लुलुलुलु, माझ्या लाडक्या बाळा, सगळं ठीक आहे, रडू नकोस. रडू नये, रडू नये.
काय झालं? बाळ का रडत आहे?
मला माहीत नाही.
तुमच्या तळहाताची मागील बाजू बाळाच्या पोटावर ठेवा आणि दुसरा हात तुमच्या कपाळावर ठेवा आणि तुमच्या शरीराच्या तापमानाची बाळाच्या तापमानाशी तुलना करा.
लता, थोडंसं थंड आहे. आता मी काय करू? मी तिला शांत करण्याचा प्रयत्न करतोय, पण ती अजूनही रडतेच आहे. तुम्ही कृपया याल का?
अरे रे, मी आता आंघोळ करत आहे. ती का रडते? तू कृपया तिची काळजी घेशील का? अहो, ते त्या नर्सने आपल्याला सविस्तर करून दाखवलं होतं.
हो, के एम सी बद्दल.
आ होय, ते आठवते का?
हो लता, थोडंफार आठवतंय मला.
ठीक आहे, मी सांगते तुम्हाला. पहिले एखादं ठिकाण बघून आरामात बसा. तुमच्या पाठीचा आधार घ्या.
पुढे?
सावधपणे तिचे कपडे काढा.
बाळाने मोजे, लंगोट आणि छोटी टोपी घातली आहे. मी यापुढे काय करायचं?
आता हळूवारपणे बाळाला उचला. आरामात खुर्चीवर बसा. बाळाला तुमच्या छातीच्या मध्यभागी धरा. बाळाच्या त्वचेचा आपल्या त्वचेला स्पर्श होऊ द्या. बाळाचा चेहरा डावीकडे वळवा.
लता, तुला माहीत आहे बाळ किती गोंडस आहे?
<laughs> मला माहीत आहे. आता हळूहळू बाळाचे हात आणि पाय बाहेरच्या बाजूला पसरवा. तसेच तुमचा हात बाळाच्या पाठीवर ठेवा आणि खालून आधार द्या.
माझ्या प्रिय बाळा, मी तुला वचन देतो की मी कायम तुझी काळजी घेईन.
वारंवार के एम सी केल्याने बाळ आणि कुटुंबातील जवळीक वाढेल आणि एक पालक म्हणून आपण नवजात बाळाची काळजी घेण्यासाठी आपल्यामध्ये धाडस निर्माण होईल. आता अधिक चांगल्या फायद्यासाठी मी तुमच्या आणि बाळाभोवती कपडा गुंडाळून घेते. के एम सीमुळे बाळाची वाढ, वजन आणि बुद्धिमत्ता अधिक वाढण्यास मदत होते. के एम सीद्वारे बाळाचा आपल्यावर विश्वास वाढू लागतो की आपण तिची किंवा त्याची चांगली काळजी घेऊ, जेणेकरून त्यांचे धैर्य वाढेल. हे फार सैल आहे का?
तसं काही नाही, मला वाटतं बाळाला हे आवडलंय. तिच्याकडे बघ, ती कशी हसतेय. <laughs>
<laughs> आतापासून फक्त तुम्ही ते करा.
ठीक आहे, मी करेन. हा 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 हा.
<laughs>